गड्डम कारखान्याला बुधवारी दुपारी आग लागली. आगीत रॅपीरसह लूमसह कच्चा माल व पक्का माल जळून खाक झाला. सोलापुरातील अक्कलकोट रोडवरील MIDC भागात काशीनाथ गड्डम, यल्लप्पा गड्डम यांचा टॉवेल कारखाना आहे. त्याला बुधवारी सकाळच्या सुमारास आग लागल्याने खळबळ उडाली होती. आज बुधवारी सुट्टीचा दिवस असल्यामुळे गड्डम कारखाना बंद होता. दुपारी 12च्या सुमारास कारखान्यातील लूमला आग लागल्याचे दिसताच येथील सुरक्षा रक्षकांनी ही माहिती कारखान्याचे चालक काशीनाथ गड्डम व यल्लप्पा गड्डम यांना कळवले व अग्निशामक दलाला फोन केला. अग्निशामक दलाचे प्रमुख केदार आवटे यांनी आपल्या जवानासह तातडीने घटनास्थळी येऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. बुधवारी संपूर्ण MIDC भागात विद्युत पुरवठा बंद असतानाही या भागात रिव्हर्स पुरवठा झाल्याने 12 रॅपियर लूम या आगीत पूर्ण जळाल्याची माहिती काशीनाथ गड्डम यांनी दिली.
आज बुधवार कारखाना सुट्टी असल्यामुळे ट्रान्सफॉर्मरनं रिव्हर्स न्यूट्रल फेस येऊन शॉर्ट सर्किटमुळे रॅपर लूम जकार्डचे 12 लूम नुकसान झालेले आहे आणि कच्चा माल, पक्का माल, इतर सगळं नुकसान झालेलं आहे. शॉर्ट सर्किट लागलेलं आहे. अग्निशामकची गाड्या आलेल्या आहेत, आग विझलेली आहे, नुकसान भरपूर झाले.
या आगीबाबत केदार आवटे यांनी आगीची प्राथमिक माहिती दिली. या आगीमध्ये लाखो रुपयाचं नुकसान झाल्याचे समोर आलं आहे.
MSEBच्या ऑफिसरचा फोन आला की MIDCमध्ये मोठा धूर दिसतोय आणि फायर झाल्यासारखं वाटतंय त्यांना. तात्काळ इथे जवळ असलेल्या आमच्या MIDCची फायरची गाडी आम्ही टर्न केला असता त्यांनी सांगितले की आग मोठी आहे, गड्डम यांच्या कारखान्याला आग लागलेली आहे. काशीनाथ गड्डम असं त्यांचं नाव आहे. तर तात्काळ आम्ही पाहिलं असता त्या ठिकाणी भवानीपेठ, होटगी रोड आणि अक्कलकोट नाका इथली आणि भवानीपेठची गाडी या ठिकाणी आली असता या ठिकाणी पाण्याचा मारा करून साधारणपणे एक 4 ते 5 गाड्या पाणी मारून विझवलेलं आहे. आज कारखाना बंद होता म्हणतात त्यांनी, परंतु शॉर्ट सर्किटचा आवाज आला, मोठा स्फोट झाल्यासारखा आवाज आल्यासारखं ते त्यांचं म्हणणं आहे आणि शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि MSEBचे अधिकारी देखील या ठिकाणी आलेले आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.